म्हणजे ज्युडिशरीमध्ये कसं असतं सर, तुम्हाला दोन Criteria असतात. तुम्ही कुठल्या क्रायटेरियात बसतात ते इम्पॉर्टंट असतं. एक असतो फ्रेशर Criteria, म्हणजे तुम्ही पास आउट झाले त्याच साली तुम्ही एक्झाम देऊ शकता. आणि दुसरा एक Criteria असतो की तुम्हाला तुमची सनद, म्हणजे काय म्हणू शकता तुम्ही, डिग्री, लॉची डिग्री घेतल्यापासून 3 वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो तर तुम्ही प्रॅक्टिसचा, तर तुम्ही एक्झाम देऊ शकता.
प्रॅक्टिसचा.
हे फ्रेशर क्रायटेरियामध्ये जर तुम्हाला बसायचं असेल, एक तर पहिली अट आहे त्यांची, जर तुम्ही ओपन कॅटेगरीत, मी ओपन कॅटेगरीत होते, तुमचं वय 25च्या आत पाहिजे. म्हणजे लॉ करून तुमचं वय 25च्या आतमध्ये पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्हाला सगळ्या सेमिस्टरचे मिळून सगळ्या सेमिस्टरमध्ये 55 प्लसच मार्क्स पाहिजे. तिसरी गोष्ट, एकही बॅकलॉग नको 5 वर्षात, म्हणजे 5 वर्षात 10 सेमिस्टरमध्ये एकही बॅकलॉग नको. म्हणजे ज्याला फ्रेशर म्हणून या ह्याच्यात यायचं त्याचा अभ्यास मी सर सांगते, जेव्हापासून तो मुलगा लॉला ऍडमिशन घेतो ना सर, की मला ह्या सेमिस्टरमध्ये बॅकलॉग नाही ठेवायचा, मला ह्या सेमिस्टरमध्ये एवढे एवढे पर्सेंटेज करायची, ती तयारी तिथून सुरू केलेली असते त्या विद्यार्थ्यांनी कधीतरी.
अच्छा, म्हणजे ही तयारी लॉ झाल्याच्या नंतर नाही, हे आधी डोक्यात ठेवायचं तुम्हाला, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत.
येस.
आणि दुसरा Criteria काय?
दुसरा Criteria म्हणजे जर तुम्ही ह्या क्रायटेरियात नाही बसले, पहिला Criteria मी तुम्हाला फ्रेशरचा सांगितला, एज. काही काही लोक कसं होतं सर, ग्रॅज्युएशन करतात 3 वर्षाचं 12वी नंतर, त्यानंतर LLBचा कोर्स करतात. ऑलमोस्ट त्यांचं एज तिथं 26 पर्यंत येऊन मिनिमम 26ला येतं, म्हणजे ते हे क्रायटेरियातनं बाहेर पडले, बाहेर पडले.
बरोबर, फ्रेशरमधून बाहेर पडले.
दुसरं, तुमचे 55%च्या वरती मार्क्स, असं वाटत असेल लॉ मध्ये खूप इझी आहे, पण सर खरंच खूप अवघड आहे. त्यातनं जर तुमचं नसेल तर तिथून तुम्ही बाहेर पडलात. आणि तिसरा बॅकलॉगचा. या तिन्ही क्रायटेरियातल्या एकही Criteria तुम्ही फेल झालात तर तुम्हाला 3 वर्ष परत सर एक्सपिरियन्स पाहिजे आणि मग तुम्ही अपिअर होऊ शकता एक्झामसाठी.
बरोबर.